आम आदमी पार्टी गोवातर्फे शनिवारी भाजपचे बुराक या अभियानाला सुरुवात करण्यात आली राज्यातील रस्त्यांची दिवसेंदिवस बिघडणारी अवस्था अधोरेखित करण्यासाठी हे अभियान हाती घेण्यात आलं आहे भ्रष्टाचार आणि निकृष्ट दर्जाच्या कामांमुळं अपघात आणि जीवितहानीच्या घटना घडत आहेत यासाठी या मोहिमेअंतर्गत नागरिकांना खराब रस्त्यांचे फोटो व्हॉट्सॲप क्रमांक सेव्हन झिरो फोर फाय वन सेवन झिरो फोर फाय वन या क्रमांकावर पाठविण्याचं आवाहन पक्षातर्फे करण्यात आलं आहे आणि आज भारतीय जनता पार्टीचा भ्रष्टाचार अशा लेवलाचे पावला की असे ना की बाबा चार बॅरल डांबर कमी घाले म्हणून फक्त डांबरचा पार्ट गेलो थोडे कपचे आले टुडे भारतीय जनता पार्टीज करप्शन रन्स डीप थ्रू ऑल द लेयर्स ऑफ द रोड फक्त टॉप डांबराचो लेअर नाही पण बेस लेअर सब बेस सब ग्रेड पर्यंत सगळ्या हातून भारतीय जनता पार्टीने पैसे खाल्ले असतात आणि त्या खातीर आज तुम्ही पळयता जे खड्डे किंवा फोडकुला जे आम्ही म्हणताली ते फक्त दोन चार इंचाचे न्ही पूण अर्ज आणि एक फुटा पर्यंत सुद्धा हे बुराक जाल्ले आसा आणि ह्या बुराकांनी गाडयो आणि मोटरसायकली बी फसता फक्त असे तुमकां इनकनविनियन्स जायना इट हेज बिकम अ थ्रेट टू आर लाईफ ही प्रेग्नेंट बाय बाय प्रेग्नेंट आसा जो तर एडवायज करता की घरा भायर सरनाका म्हणून आता लोकांनी सांग किद्याक काय म्हणून वन ऑफ फॉर नॉट फॉर वर्क बिकॉज शी वॉज शी इज फ्रेगनेंट आणि ताप डॉक्टरांनी सांगितलं किंवा ना बिकॉज ऑफ द बॅड कंडीशन ऑफ रोड दीस कॅन लीड टू डिस्कॅरेज ही सत्य परिस्थिती जेव्हा आसागाव पाटल्यावर ज्यांना आम्ही रस्त्यांची परिस्थिती विजेपीच्या कमाल आहे आम्ही काय फाट्याने त्यांना आम्ही पहिले एक बाय चलत होता ती गाडी असताना देऊन त्यांना आम्ही तिथे विचारले किद्या तुका करता का म्हणून एनी प्रॉब्लेम पाहू जाय का म्हणून ना भले ते गाडी असा बिकॉज गाडी येत बसून ज्या खड्ड्यांनी परिस्थिती झाल्या विच कॅन लीड टू मिस कॅरेट हु इज रिस्पॉन्सिबल फॉर दिस भारतीय जनता पार्टीचं सरकार आमचं चीफ मिनिस्टर व गव्हर्नमेंट अँड करप्शन त्या खातीर जो आज आमच्या गोयच्या लोकांचे आजची परिस्थिती सरकारान हाडल्या लागून आम्ही कॅम्पेन लॉन्च करतात मागता प्रत्येक की या कॅम्पेनी अंडर जो नंबर देतात झिरो फोर फाय वन सेवन जिरो वन दाखयता नंबर शेळी करते हजे तुमच्या गावचे बुराक जे पडले रस्त्या बी जे पीचे आसा ते आमचा धाडचे या नंबराचे आम्ही ते चीफ ले, पी मिनिस्टर धाडले पीडब्ल्यूडी मिनिस्टर वीज ऑल्सो चीफ मिनिस्टर नका धाडले आणि आम्ही ते पीडब्ल्यूडी चीफ प्रिंसिपल चीफ इंजिनियर आपण धाडले त्यांना ही जी कॅम्पेन असा बीजेपी चे बुरा वी आर लॉन्चिंग दिस कॅम्पेन आता एक नंबर आम्ही दिला सेवन झिरो फोर फाव वन सेव्हन झिरो फोर फाय वन परत एकदा रिपीट करता बीजेपीचे बुरक या नंबरचे धाडचे सेव्हन जिरो फोर फाव वन सेवन जिरो फोर फाव वन आम्ही दाखवून देऊया बीजेपी कसे हे बुराक भरना ते आम्ही दाखवून देवया गोयकार दाखवून देतले गव्हर्मेंटांना की दिस इज द स्टेट ऑफ गोवा अँड दीस इज द फेट ऑफ गोवा अंडर दिस करप भारतीय जनता पार्टीचं जो सरकार असा